खंय जात?
लवकडे राहत.
लव बहीण हा तरी घराकडे.
चल कळ काढून या लवची भाजी.
चष्मा बघ, चष्मा.
चष्मा मला खय टाकतोस आणि मरतो मी शोधित राहतो.
काय समजतच नाही काय. घालून सिद्ध म्हणता येईल, पण थंय थंयसून आंघोळीकडे गेले घराकडे, थंयसून गेले भाईकडे. भाई.
थंय दिसारला, सिद्ध्याकडे दिसारला असतं.
भाईकडे, घराकडे किंवा सिद्धेकडे, तिन्हातल्या एखाद्याकडे जागा.
मला चष्मा खय टाकतोस. खयची वस्तू तुझी जाग्यावर गावता तुका?
चष्मा इकडे होता रे, तेव्हा तरी डोका दुखायला लागला ना, आठवण आता नाही तर तो रोवलं खरं सिद्धेकडनं.
कामरून कित्याक घेतलं?
कामरूक नाही डोक्याला.
लोकांचे बॉल बिल हे लहान पोरासारखं करतो मी याला. चल लवची कळ काढूया आज. काय करतो आज?
काय ना, आता देवपूजेचा देवळास नुकतं इकडे.
देवांका मला गाळी घालतो आणि परत देव पूजूक जात.
जसं आपल्याला त्रास देतले तशी त्यांची पूजा करायची बस.
बाकी काय म्हणतो?
हमारे पास आया.
हा, काय म्हणतो?
बहुत दिन के बाद आया तू.
अरे तुका सांगत नाही काय नाही, तर म्हटलं बघूया तरी आज जाऊन काय सांगतोस का.
म्हणजे?
काहीतरी आपली गोष्ट सांगलंस ते.
माका काय लक्षात. टू व्हीलर होती घराकडे.
ती संदीप मिस्त्रीची.
टीव्ही रिपेअर करू तुला. कोणाची?
शंकर काकाची डिश जोडू गेलो.
पिंटू इलो देवळात इलो.
वहिनी का गेले?
सरल्याक गेला. मी तिकडे गेलो.
सडो.
हा.
सडो.
गुरुवाच्या ऑफिस.
काय करू गेलो?
सरलो बांधा.
सदगो.
कामार वाटलं सरलोच म्हणतो की काय. कान गेले होय होय, आई शपथ.
मला गोष्ट तरी सांग काहीतरी.
कसली?
मग टाइमपास गेला तुझ्याकडे.
बस ना, जेवणच जा आज.
जेवण काय आता मटण बिटण घालतं काय आज?
आज गोडा जेवण.
अरे गोडा, आज देवदिवाळी आहे.
मार्गशीर्ष चालू झाला ना.
अरे मार्गशीर्ष तुझो, आमचो काय हा?
तू पाळीत ना?
क्या?
आम्ही पाळतो वेड्या. कोणी शिजवलेलं दिले नाही.
शिजवलं दिल्यानंतरच खातोस ना?
तर खातो, नाही नाही
<laughs> काय बघतो का?
काय नाही रे भाऊजी, काहीतरी व्हिडिओ पाठवतो, फोन हँग होता.
कसले व्हिडिओ पाठवले नाही?
हे स्वामींचे.
काय झालं भट? हा, जातं बाय.
नीनू, पप्पा काय हा? नीनू, पप्पा काय गेलो? काय रे?
सकाळी का संध्याकाळी 5 वाजता आंघोळ घालू पाहिजे, सकाळीच घालता.
ना, आज ह्या नाही, संध्याकाळीच घालता.
दिवाळी.
दिवाळी
संध्याकाळचा माणूस फ्रेश.
व्हिडिओ शूटिंग करतो की काय बघतो?
नाही रे, मोबाईल मध्ये जरा बघतोय.
आम्ही उघडे या.
असं ना, उघडं असलंस तर काय
फ्रेश झालं. ए.
काय मग कर्मा?
ये.
लांब दडान रवलो बघ कसो.
बाजारात नाही गेला?
नाही रे, मला काय ना भाडा नाही काय ना. नोकडे ये.
तो वैतागलो. भाडा नाही रे.
का लावा?
रिक्षा भरपूर.
पडता.
पण माहीत होय शूटिंग कर.
ए, पाणी घेऊन ये. ए टिनू.
विनू.
ओ टिनू.
विनू त्यांचं.
काय माहिती ना माका नाव. आता त्या कसं नाव.
हे सांग तरी मला काहीतरी लवू.
काय नाही.
सांग.
हे जरा काय हो.
एक कॉमिक काहीतरी सांग मस्तपैकी.
हे जरा काय हो बनवून युट्यूबला टाकी.
हो, आम्ही उघडे उघडे आहे बाबा.
हा ना, उघडे नागडे सगळे.
कोणा
उघडे बाबा. कळते ह्याच्यावर किती झोंबत होतं एका ठोंब्याबरोबर वय वय करीत असतो.
तो काय होता?
बघितलं होतं तुका, एका ठोंब्यावरून तो झोंबत होता, भांडत होतस, मारूक झेपत नाही होतो का?
खयचे ठोंब्यावर खडे?
वय.
सगळं खाली वय केलं.
होतोच सांगत, एका टोंब्यावर झोम होत.
आता बंद कर हे काय नाही आता.
किती भांडत होतं त्याच्याबरोबर.
गेलो नाही काय आता, काय या करतो आता, ठेचून घालू त्याला.
<laughs>